आज आपण करणार आहोत पाय सूप आणि मुंडीचे सूप. आता याच्यासाठी हे मुंडी आपण कापून स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाय पण आपण काप हे कापून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याच्यातच आपण दोन चमचे हे हळद आणि चवीप्रमाणे मीठ, मस्त हळद मीठ लावून मुंडी पायला लावून घ्यायची आहे. आणि आपण हिला कुकरमध्ये पाच सहा शिट्ट्या द्यायची आहेत, चांगलं शिजवायचं आहे. हे मुंडी पाय सूप हाडांना खूप कॅल्शियम मिळतं. आपल्या हाडं जर दुखत असल्यास एक खूप छान औषध आहे. खूप प्रमाणात त्यात कॅल्शियम असतं भरपूर. त्यामुळे आठवड्यातनं किंवा पंधरा दिवसातनं एकदा पाय सूप, मुंडी सूप पिलेलं कधीही चांगलं. गॅसवर आपण आता एक कुकर तापत ठेवला आहे आणि याच्यात आता आपण दोन पळी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम टाकलं झालं की आपण ह्याच्यात कांदा फ्राय करायचा आहे. कांदा आपण बारीक कट करून घेतला आहे. आता या कुकरमध्ये फ्राय करायला टाकला आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आणि याच्यासाठी आपण गरम गरम पाणी सोडायचं आहे आपल्याला. कांदा आपला हा चांगला फ्राय होत आहे. आता याच्यात आपण ही मुंडी पाय सोडून घ्यायचे, बॉईल करायचं आहे चांगला आपल्याला. आता याच्यात आपण गरम पाणी सोडूया. चार पाच शिट्ट्या घ्यायच्यात आपल्याला मुंडी पायसाठी. मुंडी सूपसाठी आपल्याला लसूण, एक कांदा, ओलं खोबरं पाऊण वाटी, एक इंच अद्रक, थोडीशी कोथिंबीर, एक चमचा तीळ, थोडीशी लवंग, थोडीशी दालचिनीचा तुकडा, एक चमचा जिरी, हे सगळा मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. पहा, आपला हा मुंडी पाय सूप हे एकदम रेडी आहे. हे आपण फिक्कं एका डिशमध्ये सर्व करूया. हे पाय आहेत आणि बाकीच्या भाजीला आपण लाल मिरची पावडर टाकून, मसाला टाकून फ्राय तिखट भाजी करायची, म्हणजे ही आपण भात चपातीसोबत खाऊ शकतो. त्याच्यासाठी आता एक गॅसवर मी हे पातेलं ठेवले, त्याच्यात आता आपण फोडणीसाठी दोन पळी तेल घालणार आहोत.
त्याच्यात मग अशी आपण हा जो ओला मसाला आहे तो मी या पातेल्यामध्ये फ्राय करणार आहे. चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला हा मसाला. मसाला चांगला भाजला आहे. हा माझा रोजचा भाजीचा वापरलेला मसाला आहे. तो मसाला घरगुती मसाला आहे, तो याच्यात याच्यात घालून मस्त भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये हे मुंडी पायसूप मिक्स करायचं आहे आणि मस्त याची भाजी करून घ्यायची आहे. आपण ह्याला भात चपातीसोबत खाऊ शकतो. छानशी उकळी आली की आपली ही भाजी तयार होईल. थोडंसं आपण त्याच्यात अजून थोडं मीठ ॲड करायचं आहे. चाव चाकून बघा आणि मग घाला, लागेल तर टाका. पहा आपल्या या मुंडी पायभाजीला मस्त अशी उकळी आली आहे. फोडणी देऊन आपली आता ही भाजी खायला रेडी आहे. आता हिला एका वाटीमध्ये आपण मस्त सर्व करूया. पहा आपली ही मुंडी पाय भाजी आणि हे मुंडी पाय सूप दोन्ही तयार आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.